नमस्कार, आपण पाहताय TheKonkanNews. मुंबई कामगार मध्यवर्ती ग्राहक सहकारी संस्था मर्यादित अपना बाजार कोऑपरेटिव्ह यांच्या विद्यमाने दादासाहेब सरफरे व्याख्यानमाला अपना बाजार बँकेट हॉल, दादर, मुंबई या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. शुक्रवार दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कार्याध्यक्ष अनिल गंगर यांच्या अध्यक्षतेखाली पहिले पुष्प पार पडले. आयुष्यमान वय वंदना योजना, ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्याची साथ या विषयावर डॉक्टर श्रीकांत पुंडकर यांनी व्याख्यान दिले. तसेच सभासद व सेवक पाल्यांचा परीक्षेत उत्तीर्ण झाल्याबद्दल गुणगौरव करण्यात आला. शनिवार दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी उपकार्याध्यक्ष श्रीपाद फाटक यांच्या अध्यक्षतेखाली दुसरे पुष्प पार पडले. नाविन्याचा स्वीकार या विषयावर प्रदीप मून यांनी व्याख्यान दिले. तसेच संस्थेत पंचवीस वर्षे सेवाकाल पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अपना बाजार कोऑपरेटिव्हचे संचालक मंडळ, कार्यकारी अधिकारी, सभासद, रसिक प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि या व्याख्यानमालेमध्ये एक शासकीय अधिकारी म्हणून आपण जी या ठिकाणी लोकांना संबोधित केलं, आपल्याला एकंदरीत या व्याख्यानमालेबद्दल आणि अपना बाजारबद्दल आपलं काय मत झालंय, कृपया आपण या ठिकाणी विशद करावं.
नाही, आपला बाजारने चा- चांगला संकल्पना आहे, खूपच चांगली संकल्पना आहे. तुमच्या थ्रू आम्ही जास्तीत जास्त लोकांना या स्कीमची माहिती देण्यासाठी तुमच्या थ्रू आम्हाला खूप अ, याचा चांगला लाभ भेटेल आणि तुमचे जेवढे पण सभासद आहे, मी तर बोलतो त्यांना पण या योजनेची अ, माहिती भेटली तर ते बाकीच्या लोकांना पण याची माहिती देऊ शकतात. आपला बाजार म्हणजे आपले लोक, आपला सरकार आणि आपली योजना. तर असं हे जर अं, जी काय बोलतात त्याला एक असोसिएशन झाली तर फार चांगलं. आणि ऑलरेडी आपण या योजनेचा लाभ लोकांना देतो आहे, पण याच्यातून जास्तीत जास्त लोकांना कसा लाभ देता येईल याचं जर संकल्पना आपल्या बाजारने जर हाती घेतली आणि ती जर तळागाळात पोहोचवण्याचा प्रयत्न केला तर आम्हाला पण त्याचा चांगला लाभ भेटेल. आमचं पण थोडंसं भार अ, आपला बाजारने उचलला याचा आम्हाला चांगला हे होईल. तर फार चांगली संकल्पना आहे. मला इथे येऊन फार अ, बरं वाटलं. आपले जे ट्रस्टी आहे, संचालक आहेत सर्व, त्यांनी पण याच्यात सहभागी घेतलं आणि सर्वांनी अ, गंगा साहेबांनी आवर्जून मला म्हणजे खूप दिवस आधीच सांगितलं की या कार्यक्रमात तुम्हाला यायचं आहे, म्हणून मी डेट काढून ठेवलेली होती आणि मला खूप आनंद वाटला की मला माझ्यासारख्या छोट्या माणसाला इथे बोलून तुम्ही प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला, जेणेकरून मी या स्कीमची माहिती अ, लोकांना देऊ शकू. तर फार फार धन्यवाद.
साहेब, आपण जी अपेक्षा व्यक्त केली की शासनाचे तीन सी आहेत, पण हा आमचा सिंह मागचा सिंह आहे, जो चौथा सिंह आहे आणि निश्चित स्वरूपामध्ये स्वातंत्र्योत्तर चळवळ म्हणून अपना बाजारची स्थापना झाली आणि या स्वातंत्र्योत्तर चळवळीमध्ये शासनाच्या ज्या विविध योजना आहेत, विशेषतः आरोग्यविषयक योजना, त्या तळागाळात पोहोचवण्यासाठी अपना बाजार कायम कटिबद्ध असेल असं मी आपल्याला आश्वासित करतो.
हा. धन्यवाद.
धन्यवाद. नाविन्याचा स्वीकार अ, या व्याख्याते म्हणून आपण या ठिकाणी आलात. सर्वप्रथम आपण अपना बाजार, कारण आपण अपना बाजारचे एजीएम वगैरे देखील अटेंड केलेले आहेत. अपना बाजार या संस्थेबद्दल आपण काय मत व्यक्त कराल?
सर्वप्रथम मी खरं म्हणजे अपना बाजार या संकल्पनेला ज्यांनी निर्माण केली त्यांना सर्वप्रथम नमन करतो. अपना बाजार ही संकल्पना माझ्या डोक्यात खूप वर्षापासून, मी मुंबईला ऑलमोस्ट एटी नाईनला आलो तेव्हापासून अपना बाजार ही चळवळ मी त्यावेळेसपासून बघितली आहे. टप्प्याटप्प्याने मला अपना बाजार त्यांचा मला एक मेंबर होता आलं. मी बऱ्याचदा एक दोनदा एजीएमला पण आलो आणि अपना बाजार ही चळवळ ही सर्वसामान्य लोकांपर्यंत कशी यशस्वीरित्या पोहोचली जाईल याच्याकरता आज जे संचालक मंडळ आहे खूप मनापासून काम करतात. आज या संस्थेला बघता बघता दोन वर्षात गोल्डन जुबली पर्यंत प्रवास करणार आहे. पण जर यांचा जर तुम्ही बघितला सत्याहत्तर वर्षाचा मोठा प्रवास आणि तो अखंड चालवणं, आज संपूर्ण प्रत्येक सहा महिन्यामध्ये एक वर्षामध्ये नवीन नवीन संकल्पना मार्केटमध्ये उदयास येतात. मग तो डीमार्ट असू द्या, कुठले पण संकट असू द्या, पण या सगळ्या आल्यानंतरही अपना बाजारने लोकांच्या समवेत जो प्रेम, जो विश्वास, जी गुणवत्ता जी त्यांनी निर्माण केलेली आहे त्या गुणवत्तेमुळे, त्यांच्या कम्युनिकेशनमुळे आणि क्वालिटीमुळे अजूनही लोक त्यांच्याकडे आकर्षित आहेत. आज यांनी जी सरफरे व्याख्यानमाला आयोजित केली, आतापर्यंत त्यांनी अठ्ठेचाळीस वर्षाची व्याख्यानमाला झाली. खरं म्हणजे आजच्या या अशा परिस्थितीत अपना बाजार कदाचित माझ्यातर्फे कदाचित मी पहिल्यांदा बघतोय की अपना बाजार सारखी संकल्पना एक व्याख्यानमाला दरवर्षी भरवते आणि लोकांसोबत वैचारिक देवाणघेवाण करते. अशा या व्याख्यानमालातनं नक्कीच लोकांना वेगळ्या विषयावरती, कारण आता मी त्यांना बघितलं त्यांनी अठ्ठेचाळीस प्रत्येक वेळी नवीन विषय लोकांपुढे मांडलेला आहे आणि त्यामुळे प्रत्येक विषयातनं लोकांना नक्कीच एक वैचारिक खाद्य मिळतं आणि ते खाद्य मिळाल्यानंतर त्यांचा येणारा जो दिवस आहे तो कदाचित आणखी वेगळ्या पद्धतीने जोमाने जगू शकतो, एवढी ताकद मला वाटतं या व्याख्यानमालात दिसतं. आणि या व्याख्यानमाला मी आज बघितलं प्रचंड गर्दी आहे. या व्याख्यानमालेमध्ये तुम्हाला तरुण तरुण पण दिसतो, वयस्क पण दिसतो, सिनियर पण दिसतो. खरं म्हणजे आज हे तिन्ही म्हणजे तीन पिढ्यांनी एकत्र येऊन या व्याख्यानमालामध्ये सहभागी होणं म्हणजे व्याख्यानमाला एक वेगळी ताकद आहे, एक विचार आहे आणि तो विचार प्रवाह अनेक वर्ष सातत्याने राहील अशी या प्रसंगी माझ्या शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.